व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्याचा आमिष दाखवून सुमारे सतरा लाख एकोणनव्वद हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद कागल पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. कागल तालुक्यातील एकोंडी इथल्या शुभम कृष्णात पाटील यांनी मालवण तालुक्यातील धुरीवाडा इथल्या भारती भरत घारकर यांच्यासह सहा जणांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. या संशयितांच्या शोधासाठी कागल पोलिसांचं पथक मालवणला रवाना झालंय. कागल तालुक्यातील एकोंडी इथल्या शुभम कृष्णात देशमुख यांचा वाहन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. या व्यवसायासाठी पन्नास लाख रुपयांचं कर्ज मिळवून देतो असं सांगून मालवण तालुक्यातील धुरीवाडा इथल्या भारती भारत घारकर यांच्यासह सागर प्रकाश आढाव, तेजस भरत घारकर, नीलम राजन शिंदे, लीना डॉमनिक लुद्रिक आणि राजा बटाव यांनी सुमारे नऊ लाख वीस हजार रुपये उकळले. विशेष म्हणजे देशमुख यांच्यासह एकोणीस जणांना अशाच पद्धतीनं फसवण्यात आलंय. त्यातून एकूण सतरा लाख एकोणनव्वद हजार रुपयांची फसवणूक झाली आहे. विशेष म्हणजे मालवण तालुक्यातील त्या सहा भामट्यांनी चक्क फोन पे आणि रोखीनं पैसे घेतलेत. कागल पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांचं एक पथक मालवणला रवाना झालंय.